मुंडेंना आरोपी केलंच पाहिजे. मुंडेंना आरोपी केलंच पाहिजे. अरे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची आबादा कंपनी खंडणी वसुली प्रकरणी अमानुष मारहाण करून त्यांची अत्यंत निर्दयपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणी हत्या करण्यात आली त्यावेळेचे फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांच्या सहभागाविषयी विधिमंडळातील आरोप व प्रसारमाध्यमांनी दिलेल्या बातम्या लक्षात घेता हे प्रकरण फारच गंभीर असल्याने केवळ धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन हा विषय संपत नाही, तर त्यांना या प्रकरणी सहआरोपी करून त्यांच्यावर 302 कलमाखाली कारवाई करण्यात यावी. त्यासाठी सुधारित चार्जशीट दाखल करून पारदर्शक तपास करावा. या मागणीसाठी सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगलीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जोरदार निदर्शने करून निषेध आंदोलन करण्यात आले. धनंजय मुंडेंना सहआरोपी करा. यावेळी प्रमोद सूर्यवंशी, बिपिन कदम, प्राचार्य ND Birnale, Rambhau Patil, Maula Wantmure, Ashish Chaudhari, Anandrao Patil, Uttam Suryavanshi, Pramod Suryavanshi, Ilai Barudwale, Altaf Pendhari, Omkar Chikhale, Sheetal Sadalage, Mayur Pednekar, Aziz Mestri, Rajendra Kamble, Prashant Ahiwale, Altaf Pendhari, Vijay Awale, Prathamesh Shete, Arun Palsule, Ilahi Barudwale, Gous Nadaf, Rohan Kutale, Sagar Kale, Arun Gawandi, Nana Ghorpade, Sameer Shikalgar, Ananda Shinde, Vijay Awale व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलं की धनंजय मुंडेंनी राजीनामा नैतिकतेच्या ह्याच्यावर दिला, पण 84 ते आज 85 दिवस झाले संतोष देशमुखांची हत्या होऊन आणि इतक्या क्रूरपणे हत्या, हा महाराष्ट्राला लागलेला मोठा कलंक आहे. इतक्या क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि ह्याचे फोटो बघून माणसाच्या जीवाचा थरकाप उडला. इतके क्रूर हत्या करण्यात आली. आज हे फोटो फडणवीस साहेब असू देत, अजित पवार साहेब असू देत, ह्यांनी बघितले नव्हते का, हा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि जर बघितले असतील तर मग त्यांची त्यावेळीची नैतिकता इतके दिवस का थांबली? त्याचवेळी त्यांना बडतर्फ करणं होतं. राजीनामा मागण्यापेक्षा त्यांना पक्षातून हकालपट्टी, त्यांची आमदारकी रद्द करणं गरजेचं होतं. आणि आजच्या आंदोलनातून आमची अशी मागणी आहे की जे आरोपी आहेत कराड व बाकीच्या आरोपींच्या बरोबर धनंजय मुंडेंना सुद्धा यामध्ये सह आरोपी करावं ही आमची मागणी आहे. आणि यामध्ये जे पुरावे समोर येत आहेत की ज्यावेळी त्यांना संतोष देशमुख मारहाण झाली व त्यांचा खून करण्यात आला, त्यावेळीचे जे कॉल रेकॉर्ड जे आहेत ते धनंजय मुंडे साहेब, धनंजय मुंडे असतील किंवा कराड असतील व ते मारेकरी यांच्यावर जे झाले कॉल रेकॉर्डवरून त्यांना ह्यामध्ये आरोपी करून त्यांना अटक करावी अशी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज आम्ही तर मागणी करत आहे.
आणि FIR मधले फोटो व्हायरल करून राज्याच्या मुख्यमंत्री तथा गृहमंत्र्यांनी धनंजय मुंडेंचा आज राजीनामा घेतला आहे. वास्तविक हा राजीनामा न घेता त्यांना पहिल्यांदा या प्रकरणात सहआरोपी करायला पाहिजे होतं, कारण खंडणीच्या प्रकरणाची सुरुवात ज्या सातपुडा बंगल्यावरच्या धनंजय मुंडेच्या सातपुडा बंगल्यापासून बैठकीतून सुरू झाली, त्यामुळे ते सहआरोपी या खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी झाले पाहिजेत आणि त्यांना पहिल्यांदा आरोपी करायला पाहिजे होतं आणि मग
धनंजय मुंडेंना आरोपी केलंच पाहिजे. अरे रद्द करा, रद्द करा.
आमदारकी रद्द करा.